Hi hello, welcome back to my channel. तर काल मी लाईव्ह घेत होते, मेथीची भाजी निवडत होते लाईव्हमध्ये. तर एक ताई मला कमेंट केली की मेथीचा पराठा तुम्ही कसा बनवता ते एकदा दाखवा व्हिडिओमध्ये. तर तसा मेथीचा पराठा मी केलेला एकदा दाखवला आहे व्हिडिओमध्ये, पण पूर्ण रेसिपी नाही दाखवली की कसा केला मी, काय केला ते. तर म्हटलं की चला आज मेथीच्या पराठ्याची रेसिपीज तुम्हाला दाखवावी. तर मी इथे ना गव्हाचं पीठ घेतले. आता डब्याला आणि नाश्त्याला दोन्ही टाईमला मी हे पराठे बनवते, त्याच्यामुळे थोडंसं पीठ मी जास्तच घेतलं. गव्हाचं पीठ घेतले, 3 डबे पीठ घेतलं मी गव्हाचं. आणि मी काल एक पेंडी मेथीची भाजी आणली होती, थोडीशी ठेवली आणि थोडीशी आता पराठ्यामध्ये घालणार आहे. तर तिला पहिला स्वच्छ धुवून घेतली आणि मग बारीक अशी कट करते, जास्त पण बारीक नाही कट करत, थोडीशीच बारीक कट करते. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप राडा दिसत असेल घरामध्ये, किचनमध्ये. तर कसं आहे माहिती आहे का, तर बाळ आहे ना, मला अशा गोष्टी ना घेतो जे गोष्टी घ्यायच्याच नाहीत मुळात. डबे म्हणा, तर तिथे चुरमुऱ्याचं जे पॅकेट आहे तो फोडतो, काही पण करतो, मग जिथे तिथे घेतलेलं ना ठेवून दिलेलं तसंच राहतं. तर प्लीज ते इग्नोर करा. आता ह्याच्यामध्ये मेथी टाकून घेतली पिठामध्ये पहिल्यांदा कट केलेली, आणि त्याच्यानंतर हे हिरवं वाटण टाकले. ह्याच्यामध्ये मी लसूण आणि मिरची, कोथिंबीर बारीक करून घेतली होती एकदम, आणि ती मिक्स केली. थोडंसं त्याच्यामध्येच पाणी घालते भांड्यामध्ये, आणि पहिल्यांदा पिठामध्ये परत हळद टाकते, जिरा पावडर, धना पावडर टाकते, थोडेसे अख्खे जिरे पण टाकून दिले, जेणेकरून दाताखाली असे जिरे आणि आले ना ते खूप छान वाटतं. त्याच्यानंतर थोडासा ओवा असा क्रश करून हातामध्येच टाकला आणि मग चवीपुरतं मीठ. आता याच्यामध्ये दही टाकल्यावर पण पराठा खूप सॉफ्ट होतो बरं का, पण आता आज माझ्याकडे दही नाही आहे, त्याच्यामुळे मी बिना दह्याचंच करते. आणि मी पराठा बनवताना त्याच्यामध्ये बेसन पीठ आहे ना जास्त करून वापरत नाही, कधीतरच वापरते, एरवी असे वापरत नाही. पण बिना बेसन पीठ घालताना पण पराठा ना खूप छान होतो, एकदा ट्राय करून बघा. आणि आज तर एवढे छान झाले होते पराठे की मी सांगू शकत नाही, खूप छान फुगले होते, एकदम मस्त झाले होते पराठे. तर असं सॉफ्ट पीठ मळून घ्यायचं छान, आणि एक 10-15 मिनटं रेस्टसाठी ठेवून द्यायचं तसंच. तर हे त्या दिवशी मी आवाकाडोचं झाड लावलेलं, तर असं किचनमध्ये ठेवून दिले. 10-15 मिनटानंतर ना आता मी पराठा करायला घेते.
मी ना कॅमेऱ्याकडे बघून, मोबाईलमध्ये बघूनच सगळं करत होते. हा मागून कधी आला मला समजलंच नाही. तर ह्यानी तिथली केळी डब्यावर चढला, केळी घेतली तिथली आणि केळीचा असा एकदम राडा करून ठेवला किचनमध्ये आणि माझं बिलकुलच तेव्हा लक्ष नव्हतं. त्याला सतत ना काहीतरी कसे कांड करायचेच असतात. गॅसला येऊन फुकणे किंवा लायटर घ्या, काही ना काहीतरी सारखा असा करत असतो. तुमचे पण लहान बाळ असेच तुम्हाला त्रास देतात का? मला एकदा कमेंट करून सांगा. ह्याचं दिवसभर चालूच असतं, ह्याला दिवसा झोप नाही काही, त्याच्यामुळे ह्याचा दिवसभर अशा खोड्या बारीक चालूच असतात. असो, तर गोळा घेतला, असा छान लाटून घेतला मस्त. जास्त पातळ पण नाही लाटायचा आणि जास्त जाड पण नाही लाटायचा. एकदा आपण चपाती जशी लाटतो ना एकदम तसंच छान लाटून घ्यायचा. आता पराठा करतोय त्याच्यामुळे गोलच येईल असं काही मनात धरायचं नाही, का तर आपण त्याच्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी ॲड केलेल्या असतात ना, त्याच्यामुळे एकदम गोलच प्रकार होत नाही हा. तर एक पराठा आता तव्यावरती टाकला, तोपर्यंत दुसरा पण करून घेते, का तर मला डब्याची तयारी पण करायची होती. डब्याला असं काहीतरी नवीन असलं ना की खाणाऱ्याला पण छान वाटतं आणि आपल्याला छान काय वाटतं की आज थोडंसं काम कमी आहे, पराठा आणि सॉस एवढंच आपल्याला काम राहतं. त्याच्यामुळे मला अशा गोष्टी खूप आवडतात. तुम्हाला पण अशा गोष्टी आवडतात का? मला कमेंट करून नक्कीच सांगा. पराठ्याला ना तेल किंवा तूप लावायचं. आता टिफिनला मी देणार आहे त्याच्यामुळे मी तेल लावते. आणि ज्यावेळेस असा नाश्ता वगैरे करायचा आहे, घरीच खायचं आहे नंतर त्यावेळेस मी तूप लावूनच खाते. बघा अशा पद्धतीने माझा पराठा तयार झाला होता. एकदम चपातीसारखाच झाला होता, आतून पण त्याला लेयर आले होते. बघा मी तुम्हाला एक दाखवते. बघा किती छान लेयर पडलाय चपातीसारखाच. आता ही दिवसभर असाच पराठा मऊ चपातीसारखाच राहतो.
आणि दही जर असलं असतं ना तर ह्याच्यापेक्षा अजून थोडंसं जास्त सॉफ्ट झालं असतं, पण माझ्याकडे नेमकं दही संपलेलं. आणि आता कमेंट आले म्हटलं तर आपल्या सबस्क्रायबरनी कमेंट केली म्हटलं तर चला आज करूनच घेऊया पराठा. टिफिन दिला, सगळं काम उरकलं, नाश्ता वगैरे सगळं करून घेतलं आणि बाळाला झोपवून परत घराची पण आवरावरी मला करायची होती. घरं वगैरे झाडून घ्यायचे होते, पुसून घ्यायचे होते, देवाला दिवा पण लावून घ्यायचा होता. तर पहिल्यांदा घरच झाडून मारून घेते. तसं मला अहो जास्त मदत करतात बरं का सकाळी कामासाठी, का तर बाळामुळे सगळं एकट्यानं करणं शक्य होत नाही. त्याच्यामुळं घर झाडणे, काहीतरी नीटनेटकं ठेवणे, कपडे वगैरे घडी घालून ठेवणे, तर हे सगळं काम मला आहोच करतात, मला मदत करतात ते. आणि मी मग आंघोळ वगैरे करून करते आणि मग स्वयंपाकाच्याच तयारीला लागते. मग बाकीचं मला सकाळी एवढं काम राहत नाही. पण असताना की त्यांनी साफसफाई केलेलीच असते, पण मला नंतर तरी पण झाडू आणि पोछा मारूनच घ्यायचा असतो, का तर मला विश्वास नाही राहत की कुठल्या कोपऱ्यात कुठं कचरा राहिला आहे वगैरे. तर मी तरी पण त्यांच्यानंतर पण त्यांनी गेल्यावरती झाडू मारूनच घेते. उंबऱ्यावरती Rangoli पण काढायची होती, मग झाडू मारून पोछा पण मारला आणि मग उंबऱ्याची पण अशी छान पूजा पहिले करून घेऊन मग मला देवपूजा पण करायची. मी पहिल्यांदा उंबरा स्वच्छ करून घेते देवपूजेच्या आधी, मग देवपूजेला जाते. पाणी टाकून मस्त असा उंबरा पहिले स्वच्छ करून घ्यायचा, त्याच्यानंतर कपड्याने असा छान त्याच्यावरती पुसून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती आपली Rangoli काढून घेते. आता मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की हे जे पाऊल आहेत ना ते लाकडी आहेत, प्लास्टिकचे नाहीत. मी माझ्या मैत्रिणीकडून खरेदी केलेली, तिने या दिवाळीला बनवले होते ते, तर तिच्याकडूनच खरेदी करून घेतले. खूप छान आहेत, एकदम पुसलं ना तरी पण याच्यावरचा कलर वगैरे अजिबात जात नाही. तिने खूप छान बनवून दिले होते मला. आणि प्लास्टिकच्या गोष्टींनी निगेटिव्हिटी जास्त येते म्हणून मी एकदा असंच एका यूट्यूब चॅनलमध्ये बघितलं होतं, त्याच्यामुळे मी प्लास्टिकचे पाऊल आणि स्वस्तिक उंबऱ्यावरती आता लावायचं बंद केले, खूप दिवस झालं. स्वस्तिक मला भेटलं नाही तिच्याकडून लाकडी, मग मी रांगोळीने स्वस्तिक काढते आणि पाऊलला कडेकडून जे आपण रेषा ज्या मारतो ना ते काढून घेते. आणि मध्ये माझी ठरलेली Rangoli असते कमळ काढायचं, का तर मला अशी पटकन डिझाईन कुठली सुचत नाही, त्याच्यामुळे मी कमळच काढून घेते.
उंबऱ्यावरती Rangoli वगैरे सगळं काढून झालं. आता देवाला दिवा लावण्याची वेळ आली. ज्यावेळेस मला देव धुवून वगैरे घ्यायचे असतात ना, त्यावेळेस मी सगळं काम वगैरे झाल्यानंतरच देवपूजा करायला घेते. एरवी मला फक्त दिवा लावायचा असेल ना, तर मी पटकन पहिल्यांदा आंघोळ वगैरे करते, घरं वगैरे झाडते आणि देवाला दिवा लावून घेते आणि मग किचनमध्ये काम करते. जर देव स्वच्छ वगैरे करायचे असतील तर पहिल्यांदा मी काम करून घेते आणि मग निवांत देवपूजेला वेळ देते. का तर मला बाळ देवपूजा पण व्यवस्थित नीट करू देत नाही, त्याच्यामुळे तो झोपल्यानंतरच मी या गोष्टी करते. तर मला मी देवपूजा कशी करते मला हे दाखवायचं होतं, पण मी नेमकंच कॅमेऱ्याचं बटनच ऑन केलं नाही आणि डायरेक्ट आता तुम्हाला दिवा लावतानाच दिसतंय. आज फुलं पण नव्हती, त्याच्यामुळे अशीच देवपूजा करून घेतली. आणि मागच्या वेळेस ज्या कुंड्यांमध्ये मी झाडं लावली होती ना, तर एक किचनच्या खिडकीत ठेवून दिलं आणि हा मनी प्लांट देवापाशी ठेवून दिला. तर खूप छान वाटतं तिथं बघताना, छान हिरवंगार असं. आणि अगरबत्त्या वापरू नये म्हणतात, पण मला ह्या अगरबत्त्या खूप आवडतात. मी या सिटीमधून आणल्यात, तुळशीबागेच्या इथेच दुकान आहे ते अगरबत्त्यांचं. मी एकदा गेले तर तुम्हाला नक्कीच दाखवेन. खूप छान अगरबत्त्या त्या काकांकडे भेटतात. एक तास तरी का त्या अशा जळत असतात. एवढा छान घरात असं प्रसन्न वास सुटलेला असतो ना की खूप छान वाटतं. जेव्हा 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 दिवा लावून अगरबत्ती ज्यावेळेस लावतो ना, तेव्हा खूप छान वाटतं. ह्या अगरबत्त्यांचा वास खूप छान आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्कीच करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.